बैल आहेत कुठे तिथे? म्हटली.
हा चल. आणि उतरा भेटते म्हणजे सरळ जा. खाली उतरा भेटते का बघ. खाली खाली जायचं आपल्याला काय.
वाह क्या सीन है,
काय?
वाह क्या सीन है।
हाय.
कुठल्या?
बघा हाय काय.
तुला झाड पडलंय बघ, खाली जायचं तिथे वरनं तिथे जायचंय ह्याच्या ह्या झाडाच्या वरनं.
हाय ना. आई जा जा ना. ये म्हणशील नाही तुझं परत यायला लागेल.
परत मागे यायला लागेल हो.
आई हो.
कलम तर सगळी कलमा दिसतात.
तर काट्याने खाल्ला नाही, शर्टाची वाट लागली. शा आहे करू नकोस.
परत मागे यायला नको फक्त.
खाल्ला नाही आम्हाला. हा चालली. ऐक हा इकडे राहिली वाटते. म्हणलं काय काय करतोयस का?
आंबा दिसतोय.
आंबा दिसू दे.
ही वाट वाटत होती हो ना? हे हा खरं काय ते?
हीच वाट होती. ही खालनं होती का इकडनं? हे काय इकडनं वाटत होती.
काय नाही.
हा ये हॅलो आहे.
इथंच आहे, खाली जायचंय. हा काय बाबल्याचं घर दिसतं समोर.
हा
मायला 2 मिनिटाला आहे पण हे काय बाबल्याचं घर समोर, इथंच वाट खाली आहे.
मला उडी मारायचा ऑप्शन आहे काय?
उडी मार स्वतः लागेल वाट.
हे बा इथंच खाली जायचं आपल्याला.
चल ना मग.
चल ग दांडका तुझ्याकडे.
पण दांडका तुझ्याकडे
हा
खैर आहे, खैर आहे, सावकाश.
माझ्या डोळ्यात घाम गेलाय माझ्या.
आहे.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
नशीब येताना नाही आलेलं.
ॲव्हेंजर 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 किती रे? पार्ट किती? हो हॅलो.
हो हीच आहे गुरुवांची आहे.
हा भेटली ना मग.
भेटली. आई हरवली ती वाट तुझं कुठे ती? हे वाट, ही वाट आहे.
मग इथं नाही ती आपलं लयच वर गेले ना आणि गेले तर खाली एकदम खाली गेली ना.
हा
सांग
झालं ते चालता नाही चालता
असं जाऊन इकडे जायला लागेल.
तिथं सोडला बघ, काठी सोडले.
हा सोड.
आलं हो कुठं काय आलं?
तुझ्या
हा
वाट अजून लांब पुढे होती. ठीक आहे.
पुढं होती.
चालता लय आपण ह्याच्यात आलेली आहे.
काठी घे ना. काठी चालते.
काठी लय आहे वर वर वाट होती वाटत.
तुझं काठी घे आता.
ठीक आहे.
गावात.
नाही राहिली ते. आता मी ह्या करत त्यांच्या खाली आहे ना पाणी किती
आता कडक. हां बरीच तिकडे आहे मग.
होय वर आपण खाली घेऊन आलो.
कुठे आले रे? कड्यात आले तुमच्या? धरून धरून चल.
भाई मजा आया।
कोणा खाल्ल्या
और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
हे उड्या उड्या मारले की काय?
हो ना
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है,
तो काढा पाहिजे. काय बसून पाहिजे
त्या चप्पल टाकला.
कसं करलोस रे?
हा ये आणखी ते पाहिजे तुझे.
काय करू आणि थांब थांब जरा अडकलं.
अरे सर तो तोड टाक माझ्याकडे. अरे ये चल, गावात पाठीमागे लाव.
धरा येईल पाहिजे.
गाव असा.
हां हे काय?
अरे मला धर.
काय खावर
नाही ना तुझी करतो ना, तुझी करतो रे.
बाग बाग काढू
हा ये चप्पल काढ मग, पाय चांगले वाजतात आहेत.
लागली
अशी मजा पुन्हा नाही.
टाकतो युट्यूबला आता.
टाक टाक, गरज खतरनाक.
कुठं जायचं? कुठं उतरून
पहिले पाहिजे टाक आणि ह्याला धर.
नवीन शोध विद्या
इथं धर, ते सही असेल. हा
नवीन शोध
मी खाली होतो. हा
कसं आता उतरून सांगा की खाली पाहिजे.
हा खाली पाहिजे. अच्छा उतारलास ना?
कोणती
ए, इथं खाली चाल.
इथं हा आहे का इथं?
मग दुसरी चप्पल कुठे आहे पण? ती बघ खाली खाली चल, तिथं खाली चल सगळ्यांच्याच पाठीमागे चल.
फॅन कवर करू खायची. कुठं जायचं आता? खाली जायचं काय शर्टाची इथं लागला हे बघा तुला ना
चल ऐवजी एक व्हिडिओ झाली.
शर्ट म्हणत्या.
अरे चांगला आहे मला, काय नाही.
चल इथं खाली.
हा
काय वाट राहिली थंय जाता होय आम्ही खाली आले पहिलंच खाली यायला पाहिजे होतं.
तिथं होतो तिथं ना
परत चकवा मारला आमचा. वर दुनियेच गेल्ला असो आपण तू नेलं असतंस तर वर गेला असतो वरच्या कोंडीत.
कुठं? <laughs>
आखाडा गेलो होतो आपण.
ही बघ वाट कुठं आहे ती, ही वाट कुठं आहे ती बघ.
मग त्याला भेटलीच नसते आपल्याला. वाट भेटलीच नाही.
एवढ्या तिकडनं आलेलं असतं.
आणि तिकडे गेलो असतो.
हा
तिकडं ते गेला का दगले तुझे.
अरे कुठनं आलेलं हे?
वाट बघ कुठं राहिली ही बघ, इकडं अशी राहिली.
हा काय काजू म्हणतो मी, काजूची वाट आहे
आपण बरं खाली खाली होतो, जर आपल्या वाटत काढायला आपण जाता इथं.
हा.
बरोबर गेलो मग
अहो, इथं उतरलेलं का बघ आतमध्ये बघ.
आपण जाताना येतो ना तर आपण पाठीच घेऊन जातो.
तू त्याला बघ, बघून जायला हवं होतं.
फाटली पुन्हा नाही.
अशी उभी काय करतो?